झोपेमध्ये अर्ची अर्ची अर्ची. अक्षरशः त्या मुलाला कंटाळा आला त्या सावंतबुवांच्या. काय ह्या बापसाचा काय चालला काय आमचा अर्ची अर्ची. हो बाबानू, काय तुमचा ह्या अर्ची अर्ची? माझी स्वतःची आऊस, तुमची स्वतःची बायल असताना घरची, तुम्ही काय त्या परशाची घेऊन बसलास अर्ची अर्ची? आता घेतलाय बघून बघून आणि तुमची कापून टाकतलाय मिरची. आता मगाशी हे प्रश्न उत्तर काहीतरी भारी चाललेली, कोणतरी त्याका लिहून दे प्रश्न, हे उत्तर द्यायचो, तो प्रश्न देणार होते तो उत्तर ते आधीच दिलेला होता, तो काय विषय काय तो ठरलेलाच असता. मागे बघितलं तेवढ्यात कुंभकर्णाचा वध झाला आणि तेवढ्यात गुंडू सावंत स्टेजवर आला. त्याच्या आधी तो गायब होता, त्याच्या आधी तो गायब होता आणि तो आपल्या मित्राची वल्गना सांगत असतो डेली. काय ते नवरा बायकोवरच वागतात डेली. ओम ह्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनम पुरय पुरय स्वाहा. ह्यो माणूस कसो खुसून इलो, आता सकाळी बाहेर पडलो, आंघोळ केल्यान काय नाही देव जाणे. त्यामुळे भ्रष्ट अभ्रष्ट असे लोक इथे जमा होत, म्हणजे ह्याच्याच कडसून इल्ल. आमचे कसे सगळा शुद्धीकरण केला. अपवित्रो पवित्रो वा सर्व अवस्था गतोपि वा यस्मरे पुंडरीकाक्षम सब्रह्माभ्यंतरम शुची. संजय पवारबुवा यांच्याकडून पाचशे रुपयाचं बहुमोल तऱ्हेचं पारितोषिक आलं आहे. श्रीदेव डुंगू कबला भजन मंडळ शळपी यांच्या वतीने स्वीकार करतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. गाणं वाजले का गाणं म्हणा का नको मी असं असं हा हा काय ते म्हणा ना बुवा म्हणतोय. अतिशय उत्कृष्ट अशी सावंतबुवांची बतावणी. आणि असत्य सत्य बोलण्याचा प्रयत्न बघा. ते काय म्हणतायत की वागदेकर बुवानी तीन तिकटी काढूक नाही आणि काढले असती तर पेटी एक हात लावचा. मी खरोखर बघा रंगदेवतेक हात लावलेलो आहे की ही गुंडू सावंत बुवांची सर्व खोटी बाब की असं काय घडलेलं नाही की तीन तिकटी काढूक नाही, असे काय आम्ही विदाऊट टक्का येऊक नाही. तो काय कशा काय खोटा बोलायचा. ही, ही म्हणजे कुठेतरी काहीतरी खोटं सांगा, बारी रेटून न्यायची ही बारीची पद्धत नाही. त्या स्वप्नात कुठेतरी आपल्याला काय जमत नाही म्हणून कुठेतरी भामावल्यावरी ते सैराट पिक्चर बघितला बघा, काय माणूस भामावतो तसं सावंत बुवानी सैराट पिक्चर बघितला आणि त्या सैराट पिक्चर मध्ये ती अर्ची असते बघा अर्ची, आणि त्या झोपेमध्ये सावंत बुवा झोपेमध्ये अर्ची अर्ची अर्ची. हो अक्षरशः त्या मुलाला कंटाळा आला त्या सावंत बुवांच्या. काय ह्या बापसाचा काय चालला काय आमचा अर्ची अर्ची. हो बाबानू काय तुमचा ह्या अर्ची अर्ची. माझी स्वतःची आऊस, तुमची स्वतःची बायल असताना घरची तुम्ही काय त्या परशाची घेऊन बसलास अर्ची अर्ची. आता घेतलंय बघून बघून आणि तुमची कापून टाकतलंय मिरची. उगाच काहीतरी फेकाफेकी करता. म्हणता त्या सगळा दूध एकत्र केला गेला आणि आणून त्या शेतात टाकला रे त्या रावण. आता मग सांगतो काय अठरा ऋषींची अठरा माता कुठेतरी पळवाट काढतो आणि जर ह्या पटवून देऊ तर आता ग्रंथ सादर करतोय मी. गुंड्या सावता मी इला तो काय असो निसतो येत नसतोय. कुठल्याही ग्रंथाचा एखादा मांडणी करूची येतात त्यावेळी पद्धतशीर. आता मगाशी हे प्रश्न उत्तर काहीतरी भारी चाललेली, कोणतरी त्याका लिहून दे प्रश्न हे उत्तर द्यायचो, तो प्रश्न देणार होते तो उत्तर ते आधीच दिलेला होता, तो काय विषय काय तो ठरलेला नसता. तर विषय असे ठरलेले आहेत की रावण रावण ही अशी एक शक्ती होती की त्याला काळाची मृत्यूची भीती नव्हती. ज्या रक्ताचा गोळा एकत्र झाला आणि त्यापासून जी गर्भवती राहिली मंदोदरी आणि ते बालक जन्माला आलं ती सीता, आणि रावण युद्धाप्रसंगी जाते वेळी तो गर्भ आपल्या पाठीवरती बांधून रावण युद्धाला गेला आणि युद्धप्रसंगी त्याला पर्वा नसते वेळी तो गर्भ आपल्या पाठीवरचा गोळा त्यांनी ज्या ठिकाणी टाकला ज्या शेतात. आणि पूर्वी बघा सीता जी आपण रेष आखायचो म्हणजे जे तास आखायचो त्याला सीता म्हणायचो. आणि तास तास आता आता म्हणजे काय आम्ही मराठी गावठी भाषेत तास म्हणतो, तीच ते सीता म्हणून त्याचं नाव पडलं सीता, म्हणून ते सीता हे नाव पडलं. आणि त्यापासून तर एवढा तो रावण महाप्रारा पराक्रमी होता. रामाने त्याचं रथ भंग केला, त्याचं सर्व जरी पणाला गेलो, कुंभकर्णाला मारलं गेलं. कुंभकर्णाचा सुद्धा मृत्यू कसा होता बघा. रामाची जोपर्यंत पाठ बघत नाही कुंभकर्ण तोपर्यंत कुंभकर्ण सुद्धा मेला नसता. बघा काय काय त्याला देवतेंची वरदाना होती बघा. आता शत्रू आणि शत्रूंचं युद्ध जेव्हा असतं त्यावेळी कोण आपली पाठ दाखवेल का? आमने सामने युद्ध चालू असतं, कोण पाठ दाखवील? पाठ दाखवल्यावर तो मारणारच ना आपल्याला. राम काय त्या कुंभकर्णाला आपली पाठ दाखवील? पण हे सर्व कोणाला माहिती होतं? कारस्थानी कोण होता? तो आपलो बजरंगबली मारुतीराय होता. मारुतीला हे सर्व ज्ञात होतं की जर राम ह्या कुंभकर्णाला जर आपली पाठ नाही दाखवली तर कुंभकर्ण काही मरणार नाही आणि पुढलं कार्य साध्य होणार नाही. हे कोण? हे सर्व मारुतीला माहिती होतं. म्हणून मारुतीने आपली शेपूट रामाला हळूच लावली आणि काय लागिलं लागलं पाठी म्हणून रामाने मागे बघितलं, तेवढ्यात कुंभकर्णाचा वध झाला आणि तेवढ्यात गुंडू सावंत स्टेजवर आला. त्याच्या आधी तो गायब होता, त्याच्या आधी तो गायब होता. आणि तो आपल्या मित्राची वल्गना सांगत असतो डेली. काय ते नवरा बायकोवरच वागतात डेली. अरे काय गुंडू तिया, एकदम मिठामलंच कसो. अरे अध्यात्म हे अध्यात्मच असतं. हा मग काय अंगठीला काय सांगणार, अठरा ऋषींची अठरा मतं आहेत, मी ते असं सांगितलं आहे. मग एक भाग कुठला तरी सांगायचा, कुठल्या तरी कीर्तनकाराकडून विचारून घेतलेला असणार तो, त्यांनी सुद्धा तो दुसऱ्याकडला विचारलेला असणार. पण आम्ही जे सांगतो ते आमच्याकडे ताबडतोब ग्रंथ तयार असतो, तरच तो आम्ही विषय मांडतो समोर. मी जो आता सांगितला तो आता माझ्याजवळ ग्रंथ आहे, ताबडतोब कोणाकडे शंका आली तर आम्ही दाखवू शकतो. तेवढी तयारी असते गुंडू सावंत. आणि तुम्ही जा मडू साहेब आले आणि त्यावेळी काव्य सादर केलात, काव्याचे बादशाह तुम्ही, बतावणीचे बादशाह तुम्ही, काव्यामध्ये तुमच्या चूक आहे जरा तपासून पहा जरा तुम्ही स्वतः. असू शकता नाही. आम्ही ऐकत असतो, तुम्ही म्हणालात की तुम्ही कुठे गेला होतात, जरी कुठे गेलो तरी कान आमचे तुमच्या जवळ होते.
हा दुसऱ्यांनी सांगूचा लागत नाही. आम्ही कशाचेही बादशाह नाही, पण आमचा वाचन अभ्यास असतो, लक्ष समोरच्या बुवावर असतो. असू शकते नाही ते काव्य पुन्हा वाचा. आहे तुम्हा हा असं मान्य करा सार्वजनिक ठिकाणी. अरे हे जे बादशाह म्हणतात त्यांना स्वतः चूक मान्य करावी लागते. आम्ही तर काय असं म्हणत नाही, आम्ही एक सामान्य शेतकरी गावातून आलेले लोक, आम्ही काय साधी माणसं. तुम्ही बोलवतात म्हणून येतो, काय येता येडा वकडा पडा तो आई तुझी आठवण येते. काय विषय त्याच्यात, चुकला तर चुकला, बरा म्हटला तर बरा म्हटला. सांगता आता म्हणता पैसे येऊचे बंद जातले. अरे त्यांनी बिचाऱ्यांनी मगाशी तो मंत्र म्हणाक पैसे दिले होते, तो म्हणाक नाही असं अजून. हा आणि तो मंत्र म्हणायच्या आधी पैसे येलेत. आता मंत्र म्हटलं म्हणजे तिथं लक्ष्मी सुद्धा त्या कुबेराक सुद्धा कुठे वाईट वाटलं असताना वागदेकर डेली माझी आठवण करता, आणि आज कसा काय झाला, आज त्याची आठवण करूच्या आधी मी आगमन केलंय आणि आज असा काय वागदेकरांनी केलं. ओम ह्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनं पुरय पुरय स्वाहा. तुला काय म्हणा तुझं एखादं मंत्र बघूया. बघ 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 इले काय ना.
कन्नड बुवा.
हॅलो, माईक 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 बंद जाऊ नको. आपण भजन करतो, भजनातील अभंग का कोण याचे उत्तर द्यावे. प्रशांत अनुभवणी. आपण भजन करतो, भजनातील अभंग का कोण? हा नाही नाही का म्हणतोस नाही. आपण भजन करतो, भजनातील अभंग का कोण, कोण तो वगैरे नाही, का कोण याचे उत्तर द्यावे. अभंग ज्याची वाणी भंग नाही तो अभंग. काय तुकाराम महाराजांनी अभंग हे काय लिहिले नाही किंवा रचले नाही, ते सहज बोलत गेले, त्यांची वाणीच भंग पावणारी नव्हती म्हणून ते अभंग झाले. आता कोण ह्या प्रश्नाचं उत्तर तसं काय गावना काय कठीण हा. आणि त्यांच्याकडून हे शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय, त्यामुळे त्यांचे आभार मानणं हे सुद्धा तेवढेच महत्त्वाची बाब आहे. त्यावेळी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
कुबेर मंत्र म्हटलात ना, त्या कुबेर मंत्रासाठी सुनील महादेवांकडून सुनील महादेव महादेव साहित्य रहिवासी.
हां, सुनील महादेव सुनील महादेव यांकडून कुबेर मंत्र म्हटल्याबद्दल हे एक भेटवस्तू आली आहे, त्याबद्दल मंडळाच्या वतीने त्यांचे आभार मानतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. कसा कलियुग हा आणि ह्यो माणूस कसो खुसून इलो, आता सकाळी बाहेर पडलो, आंघोळ केल्यान काय नाही देव जाणे. त्यामुळे भ्रष्ट अभ्रष्ट असे लोक इथे जमा होत, म्हणजे ह्याच्याच कडसून इल्ले होत. आमचे कसे सगळा शुद्धीकरण केला. अपवित्रो पवित्रो वा सर्व अवस्था गतोपि वा यस्मरे पुंडरीकाक्षम सभ्यंतरम शुची. झाला शुद्धीकरण केलंय, म्हणजे जे माझे होते त्यांचं मी शुद्धीकरण करून टाकलं. अरे हे ब्राह्मण हेच मंत्र म्हणतात, मम मम नाही. मग तो सांगतो हाती घातलाय आता मी लावतोय नाही, तू सुपारी घे आणि बस, माका गरज ना. अरे हे निस्ता भजन नाही बाबा, त्या अभंगाबरोबर हे मंत्र सगळा हे स्वतः ह्यांनी ग्रंथ उघडून बघलोच नाही तर कोणतरी सांगतात ना कुठेतरी ऐकायचा काहीतरी कोणाक तरी ठोकणा मारायची आणि अध्यात्माचे बादशाहून एकदा बॅनर एकदा नाव जाता हो, एकदा नाव झाला ना. आता मग तारखे सांगता, मी केव्हाच कोणाक काय सांगत नाही, किती बारी माझे हत पुढे लागलेले ते. उद्याचो दिवस फक्त उद्या जावता त्या वक्त या पोरग्यांना खाई बाबा येताच काय नाही येताच काय तारखे वगैरे काय नाही. फक्त आज आता फक्त एक इथे विषय झालो, शिवरात्री एक बारी इल्ली, शिवरा महाशिवरात्री दिवशी फक्त मी एक दिवस कार्यक्रम घेत नाही, हा एक डिक्लेअर माझा दिवस आहे. ते की पंचवीस हजार जरी कोणी दिले तरी मी कार्यक्रम करत नाही महाशिवरात्र. बाकी केव्हा तो दिवस काय आणि काय ते आमका तारखे कोणाक सांगायचे नाही, ह्यांच्यावरही नाही. मी अमुक ठिकाणी जातोय, अमुक तीर्था करतोय, मग अमुक जावता लोकांच्या आणि माझे दिल्ली खा अमेरिका खा, अरे काय काय का खेका का काय करूचा आमका तसला काय करूचा मग नको रे, कशा काय करूचा तुम्ही मिळा ना पैसे, आपलं त्याच्याशी काय विषय नाही. आमका नाहीच म्हणणार कार्यक्रम असो विषय म्हटलं तरी चालता, पण असते मी महिन्यात तुमच्या पाठी पुढे तरी असतले कार्यक्रम. त्याका वाटतं काय मी ह्याच्यावर दोन तीनदा असते महिन्यात, म्हणजे हे माझे तीनच कार्यक्रम ह्याचे असतात काय काय असं ह्याचा मत जाता. पण मी ह्याका किती सामावून असतंय हो, ह्याच्या ह्याका अधिक दाबलंय ना काय हो डिक्लेअर करतो वागदेकर बुवान बोंगडा उद्यापासून माझी बारी रद्द. यंदाच्या वर्षात दोनदा डिक्लेअर केल्यान, मापनात मापनाच्या बारी येते एकदा सांगल्यान. युट्यूबला बघा, खोटा मी सांगताय तर युट्यूबला बघा, मापनात सांगल्यान सांगल्यान मा. आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा बारी खुई होती ती आपली खुई होती रे देवगडात येंगुर्ल्या त्या लाईनी होती बारी बांध्यात, दुसऱ्या दिवशी बांध्यात बारी, बांध्यातही सांगल्यान वागदेकरांना बारी बंद करतले आता मी, म्हणजे हो माझ्या बाहेर जाता जरा नाही घेतलेले करू, हा ही घेतलेलीच होती. <laughs> असं विषय तो. अरे पण एकान सोडलं म्हणून काय कोण सोडूचे नाही. मी मग काय करू, मी आपलं काम आता मी घेतली समी कदम वगैरे घेऊन घेऊन बारी करूक सुरुवात केली, जाऊन ते पेटवून टाकूया काय विषय का बारी सुरू केलं आम्ही, ठेवला चालू. आता काय मग, पण माणूस एक नंबर हा, खरोखर मन मिळालो माणूस हा, तसा काय वाईटाचा विषय होणार घेऊचो नाही. असू दे, आम्ही आता
कन्नड कन्नड कन्नड.
म्हणूया म्हणूया खरोखर म्हणूया.
समजलं नाही तरी बोला.
सावंतबुवा यांच्याकडून अशोक नाईक या शंभर रुपयाचं बहुमोल तऱ्हेचं पारितोषिक आलंय. हे अशोक नाईकाने उभं राहून त्याचा स्वीकार करावा. पहिली मुंबई बघल्यान तो आता घराकडे जाऊन आवश्यक सांगतो, झक मारलाय आणि मुंबई बघलंय. मढवी साहेब यांच्यावर दोन ओळी सादर करतो जरा.
सांग सांगेन म्हणून सांग.
बंटी राणे नवीन पोपट हा लागला आणि टू टू बोलबोला. नाही नाही, ही जुनी गाणी हत प्रयत्न करेन मी, कसं पटकन नाही म्हणता म्हणूया सगळ्या सगळ्या म्हणजे तुमच्या अपेक्षा नक्की पुरे करूया. शिवसेनेचा नेता आमचा, शिवसेनेचे नेते हे अति सुंदर, रमाकांत दादा मढवी साहेब एक नंबर, रमाकांत दादा मढवी साहेब एक नंबर, रमाकांत दादा मढवी साहेब एक नंबर.
मनी त्यांचा सदोदित लागला हा ध्यास, मनी त्यांच्या सदोदित लागला हा ध्यास. करू साऱ्या दिव्याचा सर्वांगे विकास, करू साऱ्या दिव्याचा सर्वांगे विकास. शिवसेनेचा ठाण्या वाघ आहे खंबीर रमाकांत दादा. दिले त्यांना पद ते उपमहापौर, दिले त्यांना पद ते उपमहापौर. एकनाथ शिंदे आहे त्यांच्या पाठीशी खंबीर, एकनाथ शिंदे आहे त्यांच्या पाठीशी खंबीर. साहेबांच्या पाठी आहे शिंदे खंबीर. रस्ते पाणी तिकीट घर उरे मागविनी, रस्ते पाणी तिकीट घर गरज भागविनी. बघा रमाकांत मढवी साहेब आज दिव्याचा सर्वांगीण विकास करण्यात त्यांचा हातखंडा आहे. बघा रस्ते, पाणी आणि ह्या दिव्यामध्ये तिकीट घर नव्हतं, म्हणजे तिकीटची सुविधा नव्हती, ती सुद्धा मढवी साहेबांनी चालू केली. आणि ह्या राजकारणामध्ये असे एक आहे, भागवतामध्ये उल्लेख आहे, ह्या राजकारणामध्ये महापौर असो, सरपंच पद असो, कुठलंही पद असो, तर भागवतामध्ये उल्लेख आहे की आपल्या पूर्वजाने कुठेतरी जमीन दान केली असावी तर आपल्याला कुठेतरी ही पदं प्राप्त होतात. कुणाचं तरी असं एक मत असतं की आम्ही आपली ओळख खूप आहे, आपल्याजवळ पैसा अडका खूप आहे, मी त्या ओळखीच्या जीवावरती किंवा पैशाच्या जीवावरती निवडून येऊ शकतो. पण हे निव्वळ भोगच आहे की आपल्याला पूर्वपुण्याईची थोडीफार तरी गरज आहे, तर आपल्याला ती पूर्वपुण्याईची गरज आहे, महत्वाची आहे. आणि हा भागवतामध्ये स्पष्ट उल्लेख आहे बघा. रस्ते पाणी तिकीट घर गरज भागविली, रस्ते पाणी तिकीट घर गरज भागविली. सांस्कृतिक कार्यक्रम विविध राबविली, सांस्कृतिक कार्यक्रम विविध राबविली. नारायणा विनू साहेब व्हावे आमदार. अति सुंदर नेते नेते अति सुंदर. रमणा दादा साहेब एक नंबर, रमणा दादा साहेब एक नंबर.